नाही, पण सुट्टीला गेलतो मथुरच्या.
हा, आजचं कसं जुळून आलं त्यांचं पायरा का त्यांची त्यांची झाली?
नाही ना, त्यांचं झालं होतं, कारण पिंटू शेटचं ना राहुलबाईंचं सुद्धा संबंध एकदम जीवलग मित्रांचेच आहेत, त्यामुळं त्यांचा पायरा आधीच झाला होता.
हम्म हम्म. नमस्कार, कसं कसं आज नियोजन झालं होतं काय?
नमस्कार. नाही, नियोजन एका शब्दावर झालं होतं, त्यामुळे पळताना बघितला होता बैल, त्यामुळं फोन केला होता आपलं.
हा, म्हणजे एक नवीनच चेहरा होता सर्जावर.
हो, नवीन चेहरा होता.
सर्जाचं पण वैशिष्ट्य आहे की नवीन चेहरा घेऊन पळाय बिळायचा आहे ना, त्यात तुमचं नियोजन आज मोठं मैदान आहे.
हा, नाही त्याच या बरं पळला की विषय काय नसतो त्याचा, ते पळला की किती पळतो शेजारचा.
हा हा हा. अं, आज काय सांगाल आजच्या गुलालाबद्दल, कसं काय?
आज गुलाल आता सगळ्या टॉपच्याच गाड्या आल्या होत्या, गट अठ्ठेचाळीस मस होते, पण सगळे टॉपच्या गाड्या होत्या, हलकी गाडी नव्हती, सग ते टॉपच होत.
हा हा, मला वाटतं गट सेमी फायनल तिन्ही टॉपच होतं का सगळं? ड्रायव्हरच कोण होते आपले?
ड्रायव्हर जरा गटाला छोट्या ड्रायव्हर कोराळकर होते, ते थोडा त्यांचा प्रॉब्लेम झाला, मग ते विठ्ठल नानाच्या सनीने मारली गाडी, सनी ड्रायव्हरने.
हा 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 हा
ती आम्ही अमरला फोन केलता सेमीसाठी आधी, मग आता ते अमर बी आलता, मग म्हणला आता फायनलला बस बाबा अमरला तात्याला.
हा. अरे अरे, मग त्या काय म्हणते त्याला फायनल चेंज केलं डायरेक्ट ड्रायव्हर.
हो, फायनल चेंज केलं.
सेमीला कोण होतं म्हणलं?
सनी सनी ड्रायव्हर विठ्ठल नानांचा.
काय म्हणते ड्रायव्हर, कशी पडली काय गाडी? विठ्ठल आनंद ड्रायव्हर का?
नाही, चांगली मारली सेमीला गाडी काढणंच महत्वाचं असतं ना.
हा हा.
सनीनं गाडी चांगली मारली, चांगली सेमीला पात्र सुट्टाच निकाल घेतला होता सेमीचा.
आपला सदस्य जो गुलाल देतो त्याच्याबद्दल काय बोलायला पाहिजे, असं तुमचं नाव आहे.
नाही, गुलाल देत आहे त्याबद्दल शब्द नाही माझ्याकडे सरजेचे.
हा
आमची फक्त इच्छा असते गुलाल राहू, नंबर पशी आम्हाला काय घेणं देणं नसतं.
हा हा.
नंबर किती का करणं, आम्ही नंबरचं लय डोक्यात नसतं घेत.
आज किती नंबर उचलली गाडी आपली?
अजून आता शंभू थांबलाय, पण तीन नंबरला उतरली असं ऐकाय मिळलंय, अजून मला तर निकाल
फायनल राहण्याच्या आता पाहिजे, याला मोठं पण लागतं सांगायला की फायनल राहणं याला लय मोठं हे लागतं ना,
नाही. आमचं एक तत्व असतं, कुठल्याही मैदानाला गेलेलं गुलाल पडला आमच्या बायला चांगला बाद झाला आमचा समाधान.
कारण बघतो तुमच्या मुलाला देतो एकदम फ्रेश माइंडेड माणूस असं म्हणलं जातं भैया तुम्हाला, कारण व्यायामाची आवड तेवढी आहे. मग ते रील व्हायरल झाली बॉडी बिल्डिंगची स्पर्धा होता का पहिलं?
हा, मला बॉडीशात बक्षीस पण मिळल्यात, त्याच्या आधी कुस्त्या पण खेळत होतो.
हा हा हा
आता जरा सर्जा घेतल्यामुळे मला थोडं जिमला जायला व्हाय नाही, आता पण करायचंय चालू, कारण ह्याचं नियोजनच लागत नाही.
हा
जरा नवीन नवीन असल्यामुळं थोडंसं ह्याचं नियोजन ची पळापळ होती ना.
हा. अं, त्या दिवशी मैदानात मथुर घेऊन आला होता तुमच्याकडे, बाईंनी उतरला होता मथुर, काय सांगाल त्याबद्दल?
बाईंचे ना आमचे शंभूचे भाऊभावाचे नाते आहेत, बाईंचे ना आमची, आम भाऊ बाईंच्या शब्दापुढे नाही जात कधी, आणि आमचे एकदम घरगुती संबंध झालेले आहेत बाईंवर, त्यामुळं बाईंनी सुद्धा शेवट त्यांचं काळीज माझ्या इथं दिलं, त्यातच बाईंचे लय मोठे आभार आहेत मी मानतो.
हा हम्म. हा हा. अं, पहिल्यांदा हे सगळं पाहिजे सरच्यामुळे झालं आपल्या ना, त्याच्याबद्दल काय बोलाल?
आज मला जे मान सन्मान किंवा माणसं ओळख त्यात सगळं जे दिलंय ते सर्जाने दिलंय.
हा
ज्या बाईला म्हणजे ज्याचा पोरगा I P S होतो त्याला एवढा मान सन्मान पण मिळत नाही, त्यापेक्षा जास्त मला मान सन्मान सर्जाने दिला, त्यामुळे सर्जा म्हणजे आमचा जीवच झालेला आहे, त्यात काय विषयच नाही.
हा. आता शंभूदादांचं प्रेम बघितलं की आता मागाशी पण बैल की बैल पहिला मारायचा न टाप टाकता पण शंभूदादा हात लावते, त्याच्याबद्दल काय बोलाल पुढे?
त्या दोघांचं नातं लय वेगळं आहे, बैलगाडी क्षेत्रातलं बैलाचं आणि म्हणजे आम्ही त्याला बैल नाही धरत घरचा, शंभून ती मी बराबर धरतो, माझी पोरं बाजा ही पोरं धरतो माझी, शंभू बी त्यातलाच एक धरतो, त्यामुळे ती सुद्धा एकमेकाला मिळून खेटून असते सर.
हा हम्म. पुढं आल्यावर सर कसा असतो नेमका? आता बघितलं जरा तापलेला असतो ना पुढे पळून आल्यावर.
हा, पळून आल्यावर जरा तो अग्रेसिव्ह असतो, त्यामुळे आम्ही पण लय जाता जात ना.
हा
आता गाडी सुद्धा डायरेक्ट इथं आणली आम्ही सोडायला, कारण तिथं जर सोडला असता तर त्यांनी तमाशा लय केला असता, म्हणून गाडी सुद्धा आम्ही फायनल पळून आल्यावर डायरेक्ट इथं आणतो.
हा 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 भैया बेंदूर बैला बेंदूर एक मोठ्या प्रमाणात म्हणजे मोठाच केला भव्य दिव्य, असं काय सांगाल त्याच्यावर?
नाही आता ते बेंद्राचं श्रेय आहे ना, ते सगळं पोरांचं आहे, साखरवाडीच्या बाकीच्या सगळ्या पोरांनी मिळून केलं होतं ते.
हम्म, हम्म.
म्हणजे मला तर जास्त काय त्यातलं नव्हतं, फक्त करायचं एवढं माहित होतं.
हम्म.
यांनी त्यांनी सगळं नियोजन लावलं होतं, त्यामुळे त्यांची इच्छा होती, त्यामुळं काय आपण अडवत नाही बाबा, तुम्हाला आनंद आहे तर असू द्या.
हम्म. कारण पोरांची इच्छेनं सगळं होतं आहे ना भैया या क्षेत्रात, आणि पोरांची आवड.
म्हणजे आम्ही सुद्धा त्या दिवशी सर्जा घेऊन जायचं डेअरिंग का केलं की पोरांसाठी नेला, कारण डीजेला आम्हाला आधीपासून सगळी सांगायची डीजेला सर्जाला राडा करतो.
हा तीच म्हणलं. हा
पण त्या दिवशी म्हणजे तो पण आता असं झालंय बरं का, म्हणजे काय असेल ते असेल मला माहित नाही, पण त्याला सांगितलेलं ते ऐकतो.
हा
त्याने त्या दिवशी त्याने पिकअप मधनं डीजेच्या इथं उतरवला, त्यावेळेस टप्पा इतक्या वर उड्या मारल्या होत्या दोन पाया, पण त्याला परत दाबी लावली चार पाच जण, शंभू त्याला म्हणला की बाळा काय तमाशा करू नको, माणसाला लागेल.
हो म्हणले भैया मला. हा
तर तिथं ती शूटिंग आहे, तो तिथं शांत उभा होता, आम्ही बी त्याच्याजवळ कोणाला जाऊन देत नव्हतो, पण शांत उभा राहा, एवढं डीजे चालू.
हा आज पण मूत्र आला होता, गेला होता भेटायला बाय?
हा सोडा गेलतो ना मथुरला, हा सुट्टीला गेलो होतो ना मथुरच्या.
मग सोडायला गेला होता का?